नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज अक्षय्यतृतीया आहे आणि हा शुभ दिवस आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, हा सा आपले जे साडेतीन मुहूर्त आहेत ना, त्यातला हा एक मुहूर्त आहे. आणि आजच्या दिवसापासून कुठल्याही नवीन कामाला सुरुवात केली तर त्याच्यामध्ये चांगले यश मिळते. तर आपल्या बागप्रेमींसाठी सुद्धा हा एक खूप चांगला दिवस आहे. पूर्वापारपासून ही प्रथा चालत आलेली म्हणा, किंवा माझी आई सांगते, सासूबाई सांगायच्या की अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही भाज्या लावल्या ना तर त्या खूप चांगल्या येतात. जे आत्ता आपण ज्या भाज्या लावू ना तर त्या आपल्याला पावसाळ्यामध्ये मिळतात. तर बरेच लोक काय म्हणतात, आपण पाऊस पडल्यानंतर भाज्या लावू, पण तसं नाही. आजपासूनच अक्षय तृतीयेपासून सुरुवात करायची. म्हणजे अगदी आजच लावल्या पाहिजे असं नाही, पण एवढ्या सात आठ दिवसात तुम्ही ह्या भाज्या लावायच्या. तर बघू आता आपण मी काय काय बियाणं घेतलेलं आहे आणि ते कसं लावणार आहे. तर सगळ्यात प पहिल्यांदा हे आहे गवार. तुम्ही काय काय भाज्या लावू शकता, तर माझ्याकडे जे जे बी मला उपलब्ध झालं ना ते मी दाखवते. हे आहे पालक, त्याच्यानंतर हे कारलं, वेलवर्गीय तर सगळ्या भाज्या लावायच्या. हे लाँग बीन्स आहेत, याला मराठीत काय म्हणतात हे मला माहीत नाही आहे, तर तुम्ही नक्की ज्याला माहीत आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. हा लाल भोपळा, परत हा आपला दुधी भोपळा आणि हे आहे दोडका. त्याच्यानंतर गिलके, असे बरेच वेलवर्गीय भाज्या जास्त चांगल्या येतात ह्या दिवसात. त्याच्यानंतर तुम्ही पालक, शेपू, मेथी हे पण लावू शकता आत्ता, आणि भेंडी लावू शकता, टॉमॅटो, गवार. पण टॉमॅटोचे आणि त्या भेंडीचे आणि याचे काय मी रोपं आणणार आहे नर्सरीतनं पंधरा दिवसांनी अजून, आणि तेव्हा मग त्याची मी लागवड करणार आहे. आणि तुमच्या हे लावण्यासाठी तुमच्याकडे काही अगदी जमिनीतच जमीनच पाहिजे असं काही नाही आहे. आपल्या टेरेसवर पण हे लावता येतं अगदी छोट्या प्रमाणामध्ये. अगदी दोन तीन वेळा तोडून आपली एकदा पालकची भाजी झाली तरी म्हणजे त्याचा एक वेगळं समाधान असतं. तर तुम्ही अशा म्हणजे आणच आता तुमच्याकडे जर बिया नसतील ना तर तुम्ही एवढ्या सात आठ दिवसात त्या आणून घ्या आणि त्या कशा लावायच्या ते आपण बघू. तर हे लावण्यासाठी मी काय घेतलेलं आहे, इथे कोकोपीट, वाळू आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे फंगीसाईड पावडर असेल तर ती वापरा, नसेल तर हळद पण आपली एक कीटकनाशकाचं काम करते. हे सगळं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं ओलसर आहे. आणि या प्लास्टिकचे हे जे ग्लास आहेत ना, तर हे त्याच्या खालून छिद्र पाडलेले आहेत आणि त्यात हे सगळं मिश्रण मी भरून घेतलेलं आहे. आणि आपल्याला जेव्हा ह्या बिया लावायच्या ना तर आदल्या दिवशी पाण्यामध्ये रात्री भिजत घातल्या ना तर त्याची उगवण क्षमता अजून लवकर होते किंवा त्याचा रेट, जर्मिनेशन रेट चांगला मिळतो आपल्याला. कारण की त्याचे ते कव्हर बघा सगळ्या बियांचे खूप टणक असतात. तर ते बी मी रात्र आता भिजत घातलेले आहे. आणि हा कोकोपीट असेल तर तुम्ही कोकोपीट नक्की वापरा. कोकोपीट नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जर पानांचं खत असेल ना बनवलं, लीफ कंपोस्ट, ते आणि माती मिक्स करून त्यात पण लावू शकता आणि थोडीशी वाळू त्यात घाला. तर सॉफ्ट मीडिया पाहिजे बी लावायला. आता हे रात्रभर भिजलेलं बी आहे, तर आपण आता हे प्रत्येक ग्लासमध्ये मी दोन दोन बी टाकणार आहे.
आणि बी लावताना एक लक्षात ठेवायचं की ते किती क आपल्याला झाकायचं ते बी, खूप खोल पण नाही गेलं पाहिजे आणि अगदी वरच्या वर पण नाही की पाणी घातल्याबरोबर ते बी उघडं पडेल असं पण नाही लावायचं. तर नेहमी लक्षात ठेवायचं, एक थंब रूल आहे, बियांची जेवढी थिकनेस असेल ना म्हणजे जाडी, तर तेवढी आपल्याला वरनं ते झाकायचं आहे, म्हणजे कव्हर तेवढं करायचं आहे. तुम्ही मातीने झाका, कोकोपीटने झाका, तर ते ते प्रमाण आहे त्याचं. तुम्ही कुठलंही बी कधीही लावा, तर हा थंब रूल आहे त्याचा, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या आपल्याला त्याची जर्मिनेशन रेट चांगला मिळतो आणि रोपं आपले हेल्दी राहतात. म्हणजे बी अगदी अगदी वरच्यावर जर लावलं ना तुम्ही तर त्याच्यामुळे लगेच उघड्या पडतात, त्याच्यामुळं ते योग्य प्रमाणातच झाकायचं आहे. आणि खूप खोल गेलं तर कधी कधी बिया उगून येत नाही आपल्या. आणि हे हे आता मी काय करणार आहे, तुमच्याकडे जर जमिनीत लावायचं असेल किंवा मोठ्या मोठ्या कुंड्यांमध्ये तुम्ही डायरेक्ट पण लावू शकता, पण आता इतकं कडक ऊन पडलेलं आहे ना सध्या, चाळीस बेचाळीस टेम्परेचर आहे, त्यामुळे मी काय केलं आहे, सावलीमध्ये रोपं तयार करून घेणार आहे आता. आणि मग नंतर मी ते कुंड्यांमध्ये लावणार आहे. जेव्हा ते चार चार पाच पाच पानावर येतील ना त्यावेळेस मी ते कुंड्यांमध्ये लावल, म्हणजे मग आपल्याला म्हणजे उगवण क्षमता चांगली राहील त्याची. भयानक कडक ऊन पडतंय सध्या. तुम तुम्हाला जर जमिनीत जा लावायचं असेल ना तुम्ही डायरेक्ट पण लावू शकता. आणि नेहमी लक्षात ठेवायचं आपल्याला थोडं जास्त बी लावायचं आहे, कारण कुंड्यांमध्ये लावल्यानंतर काय होतं, खूप नाही आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न मिळत. मग चार चार पाच पाच प्रकारच्या बिया लावायच्या एका प्रकारच्या, म्हणजे त्याच्यापासून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं, आपली एखादी भाजी होती. तर तुम्ही पण नक्की आता बिया लावायला सुरुवात करा, एवढ्या सात आठ दिवसात हे काम करून घ्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्यासारखेच इतरांना कोणाला बागकाम आवडत असेल, तुमच्या मित्रमंडळींना, फॅमिलीला, तर त्यांच्याबरोबर माझा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.